लोकसभा निवडणुकीमध्ये धनगर समाजाची दिशा बारा तारखेनंतर ठरवण्यात येणार असल्याची माहिती धनगर समाजाचे नेते गोपीचंद पडळकर यांनी दिली आहे. राज्यातील धनगर समाजाचे प्रमुख नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी अशा सगळ्यांची बैठक बारा तारखेला मुंबई येथील यशवंत प्रतिष्ठान येथे घेण्यात येणार आहे. या बैठकीला धनगर समाजाचे नेते उत्तम जानकर, आमदार आनंदकुमार पाटील आदींची प्रमुख उपस्थिती असणार आहे. राज्यातील धनगर समाजाच्या भावना विचारात घेऊनच निर्णय घेण्यात येणार आहे. तसेच पुढील राजकीय दिशा लोकांना विचारात घेऊन घेतली जाणार आहे. बारा तारखेला हायकोर्टाची तारीख आहे. त्यावेळी हायकोर्टामध्ये आरक्षणासंदर्भात काय निर्णय होतोय ते पाहून पुढील राजकारणाची दिशा ठरवण्यात येईल, अशी माहिती पडळकर यांनी दिली आहे.
राज्यातल्या लोकांच्या ज्या भावना असतील त्या भावनेनुसार आम्ही सगळेजण निर्णय घेणार आहोत आणि आमची पहिली भावना आहे समाजाच्या बाजूनं, नंतर राजकारणाची काय दिशा असेल ते लोकांना सगळ्यांना चर्चा करून लोकांना विचारात घेऊन करणं गरजेचं आहे. कारण आता धनगर समाजाच्या पुढं मोठा यक्ष प्रश्न आहे आणि तो प्रश्न कसा सोडवायचा या बाबतीमध्ये आम्ही सर्वजण चर्चा करणार आहोत. त्याच दरम्यान बारा तारखेला हायकोर्टमध्ये मधु शिंदे साहेबांची जी रिट पिटिशन आहे त्याचीही तारीख आहे, त्याचंही पाच वाजेपर्यंत काय होतंय, सरकार ॲफिडेविट आतापर्यंत घातलेलं नाही, ते उद्या परवा घालणार आहे का, ॲफिडेविट घातल्यानंतर हायकोर्टचं काय मत येतंय, अशा सगळ्या गोष्टीवरती हे सगळे निर्णय अवलंबून असणार आहेत. त्यामुळं बारा तारखेला संध्याकाळी मुंबईमध्ये जी राज्यातील प्रमुख धनगर समाज नेत्यांची मीटिंग होईल, कार्यकर्त्यांची मीटिंग होईल आणि जे कार्यकर्ते सांगतील समाजाची दिशा त्या पद्धतीनं बारा तारखेला संध्याकाळी ठरवण्यात येणार आहे.